नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन. नमस्कार लाईव्हचा इम्पॅक्ट. शिवाजीनगर प्रभाग क्रमांक पंधरा मधल्या तुंबलेल्या नाल्या झाल्या साफ. सिडको हडको भागात खड्डेच खड्डे. रत्नेश्वरी तंत्र निकेतन व महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन. शिवाजीनगर भागात रस्त्यावरील पथदिवे दिवसाढवळ्या चालू. आता बातमीपत्र विस्ताराने. नमस्कार लाईव्हचा इम्पॅक्ट. शिवाजीनगर प्रभाग क्रमांक पंधरा या प्रभागातील तुंबलेल्या नाल्या नमस्कार लाईव्हने दाखवल्या होत्या. त्या बातमीचा इम्पॅक्ट झाला आणि ह्या तुंबलेल्या नाल्या आज साफ झाल्या. याबद्दल येथील नागरिकांनी नमस्कार लाईव्हचे आभार मानले आहेत. शिवाजीनगर प्रभाग क्रमांक पंधरा मधल्या तुंबलेल्या नाल्या केल्या साफ. सध्या शहरासह जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे ते म्हणजे शिवाजीनगर प्रभाग क्रमांक पंधराच्या पोटनिवडणुकीकडे. ही निवडणूक सध्या चर्चेचा विषय आहे. वाडी तांड्यावर आणि शहरातील कट्ट्यांवर या निवडणुकीच्या गप्पा रंगताना दिसत आहेत आणि सोबतच नमस्कार लाईव्हने प्रसारित केलेल्या बातम्याची सुद्धा दखल या गप्पांमध्ये होताना दिसते. मागील आठ दिवसांपासून रोजच शिवाजीनगर प्रभागाची समस्येची बातमी प्रसारित होत आहे नमस्कार लाईव्हवर. या समस्येची महानगरपालिकेने दखल घेऊन या प्रभागातील तुंबलेल्या नाल्या आज साफ केल्या.
समस्या डास पुष्कळ होत आहे. आमच्या समस्या आतापर्यंत कोणी मांडायला नाही. आता पाठीमागे तुम्ही ज्यावेळेस आला होतात पहिल्यांदा, त्यावेळेस आता हे हे ह्या नाल्या ह्याच्यामुळे काढल्यात की तुम्ही नमस्कार लाईव्ह चॅनलला माझा नमस्कार आणि धन्यवाद.
या प्रभागामध्ये अनेक समस्या नमस्कार लाईव्हने रोजच मांडण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये तुंबलेल्या नाल्याही दाखवल्या. या नालीमध्ये कॅरीबॅग, घाण कचरा व फेकाऊ वस्तू पडल्या होत्या, त्या आज सकाळी साफ करण्यात आल्या. नमस्कार लाईव्हच्या बातम्यामुळे प्रभाग क्रमांक पंधराच्या समस्या हळूहळू सुटत आहेत. ही बाब येथील नागरिकांसाठी आणि नमस्कार लाईव्हसाठी समाधानाची बाब आहे. महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ मुंबई व रत्नेश्वरी तंत्र निकेतन नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता नववी ते बारावी व I T आयच्या विद्यार्थ्यांसाठी अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, औद्योगिक प्रशिक्षण व व्यवस्थापन क्षेत्रातील रोजगाराभिमुख कोर्सेससह अनेक उपयुक्त कोर्सेसचे मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन रत्नेश्वरी तंत्र निकेतन कॅम्पस विष्णुपुरी नांदेड येथे नऊ जानेवारी सकाळी साडेनऊ वाजता करण्यात आला आहे. नांदेड येथील महाराष्ट्र राज्य तंत्रनिकेतन मंडळ मुंबई व रत्नेश्वरी तंत्रनिकेतन यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर निवडीसाठी महत्त्वाची दिशा देणाऱ्या तंत्रशिक्षण मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. नऊ जानेवारी रोजी या कार्यक्रमाचे आयोजन रत्नेश्वरी तंत्रनिकेतन कॅम्पस विष्णुपुरी नांदेड येथे करण्यात येत असून या कार्यक्रमास विद्यार्थ्यांना आपल्या आयुष्याचा ट्रेनिंग पॉइंट असलेली दहावी बारावीच्या पुढील कोर्सेसची निवड योग्य पद्धतीने कशा प्रकारे करता येईल व अत्यल्प शैक्षणिक शुल्कात आणि कमी कालावधीत व कमी वयात चांगल्या रोजगारांची व चांगल्या मिळकतीची संधी देणाऱ्या अनेक कोर्सेसची माहिती देण्यात येणार आहे. या मार्गदर्शन शिबिरासाठी इयत्ता नववी पासून बारावी पर्यंतच्या व I T आयच्या विद्यार्थ्यांसाठी अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, औद्योगिक प्रशिक्षण व व्यवस्थापन क्षेत्रातील रोजगाराभिमुख कोर्सेसची इतर अनेक उपयुक्त कोर्सेसची माहिती देण्यासाठी चर्चासत्र, व्याख्याने ठेवली आहेत.
की आजपर्यंत ज्या इन्स्टिट्यूट्सनी करिअर फेअरचे प्रोग्राम्स कंडक्ट केले होते आणि या रत्नेश्वरीच्या माध्यमातून, एम एस बी टीच्या माध्यमातून होत असलेल्या करिअर फेअरचा दोघांमध्ये डिफरन्स काय? मित्र, खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामधल्या इतर शॉर्ट टर्म एज्युकेशनच्या ज्या काही छोटे छोटे कोर्सेस आहेत, त्या कोर्सेसच्या माध्यमातून जर विद्यार्थ्यांनी त्या कोर्सेसला जर प्रतिसाद दिला आणि तिथं ॲडमिशन जर घेतलं तर खऱ्या अर्थानं पाचशे पंच्याहत्तर असे मिरॅकल कोर्सेस आहेत की ज्या ठिकाणी शंभर टक्के तुम्हाला जॉब ओरिएंटेड एज्युकेशन दिलं जातं. आणि
या कार्यक्रमामध्ये नांदेड शहर तसेच जिल्हाभरातील विद्यार्थ्यांनी करिअर निवडीतील धोके जाणून घेऊन आपले भवितव्य सुनिश्चित करण्यासाठी विद्यार्थ्यांनी या निःशुल्क मार्गदर्शन मेळाव्याचा लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आलं आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शहरालगत असलेल्या लातूर फाटा ते सिडको हडको रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली आहे. या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे येथील नागरिक त्रस्त झाले आहेत. त्यामुळे आता येथील नागरिकांनी आंदोलनाचा पावित्र्य घेतला आहे. शहरातील हाकेच्या अंतरावर असलेला रस्ता म्हणजे सिडको हडकोचा रस्ता. हडको नांदेडकडे येण्याची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. नांदेडला वेगवेगळी कॉलेजेस असल्यामुळे या रस्त्यावरून विद्यार्थ्यांची रोजच ये जा असते. सिडको हडको रस्त्यावर रहदारी जास्त असल्यामुळे हा रस्ता नेहमीचा चर्चेचा विषय असतो. लातूर फाटा ते सिडको हडको रस्त्याची अतिशय दुरवस्था झाली आहे. रस्त्यावर पडलेले खड्डे, नागरिकांना होणारा त्रास आणि पसरलेले धुळीचं साम्राज्य या सर्व समस्यांच्या विळख्यात सापडलेला हा रस्ता चर्चेचा विषय बनून राहिला आहे.
ह्या रस्त्यावरचे खड्डे सिडकोच्या कधीच दुरुस्त झाले नाहीत. नेहमी सतत खड्डे वाढतच गेलेत. आता नुसतं खड्डे ही एकमेव समस्या राहिलेली नसून या खड्ड्यामुळे जी धूळ प्रचंड व्हायला लागली, त्या धुळीमुळे इथलं आरोग्यसुद्धा म्हणजे दूषित व्हायला लागले सगळं.
सिडको येथील एम एस डब्ल्यू कॉलेजजवळील रस्ता पाहण्यासारखा झाला आहे. या रस्त्यामध्ये चिखल आहे का चिखलामध्ये रस्ता आहे हेच समजत नाही. खड्ड्यात साचलेलं पाणी यामुळे येथील वाहनधारकासोबतच येथील रहिवाशांना सुद्धा या समस्येला सामोरे जावं लागत आहे. येथील नागरिकांशी नमस्कार लाईव्हने चर्चा केली असता त्यांच्या समस्या आणि होणारा त्रास लक्षात घेऊन ही बातमी प्रसारित केली आहे. सगळीकडे धुळीचं साम्राज्य, पाऊस पडला की होणारा चिखल आणि खड्ड्यात साचणारं पाणी या समस्येमुळे येथील नागरिक पुरते वैतागले आहेत. या रस्त्याच्या वेळीच काम न झाल्यास येथील नागरिक आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. आज शिवाजीनगर भागात रस्त्यावरचे पथदिवे दिवसाढवळ्या चालू होते. हे दिवसा पथदिवे चालू असल्यामुळे वीज मोठ्या प्रमाणात जळत आहे. पण ही बाब चिंताजनक आहे, तरीही महानगरपालिका या पथदिव्याकडे लक्ष देत नाही अशी चर्चा नागरिकात आहे. शहरातील मध्यवस्तीत असलेले शिवाजीनगर या भागामध्ये दिवसाढवळ्या रस्त्यावरील पथदिवे रात्रंदिवस चालू आहेत. खूप मोठ्या प्रमाणात विजेचा दुरुपयोग होताना दिसत आहे. एकीकडे शहराला लागूनच असलेल्या नवीन आबादी येथे चार चार तासाची लोड शेडिंग होत आहे, तर दुसरीकडे चोवीस तास विजेची जळत होत आहे. ही एक चिंतेची बाब आहे, पण कुंभकर्णी झोपेत गेलेली महानगरपालिका डोळा उचलून याकडे बघत नाही. एवढी वाईट परिस्थिती आहे या महानगरपालिकेची.
चौबीस घंटे चालू रह रहा है ये ये गरीबों की कितनी परी गरीबों वहाँ अंधेरे में रह रहे, चार चार घंटे लाइन जा रही, ये कौन है इसका जिम्मेदार?
दुपारचा दीड वाजला आहे. आपण पाहू शकता की कसे हे दिवसाढवळे पथदिवे रात्रंदिवस चालू आहेत. आपण हेही पाहू शकता की कशा प्रकारे विजेचा दुरुपयोग होत आहे. या चालू असलेल्या पथदिव्यांकडे महानगरपालिका का लक्ष देत नाही हा शहरामध्ये चर्चेचा विषय असून याकडे महानगरपालिका कधी लक्ष देईल हा मोठा प्रश्न आहे, अशी नागरिकांमध्ये चर्चा सुरू होती. शेवटी पुन्हा हेडलाईन. नमस्कार लाईव्हचा इम्पॅक्ट. शिवाजीनगर प्रभाग क्रमांक पंधरा मधल्या तुंबलेल्या नाल्या झाल्या साफ. सिडको हडको भागात खड्डेच खड्डे.
रत्नेश्वरी तंत्र निकेतन व महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन. शिवाजीनगर भागात रस्त्यावरील पथदिवे दिवसाढवळ्या चालू. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.